नमस्कार बालमित्रांनो, प्रजासत्ताक दिनासाठी भाषण शोधताय? हो, तर मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी अगदी सोपे, सुंदर, दोन मिनिटाचे सहज पाठ होणारे भाषण. चला तर मग सुरुवात करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आज भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण इथे जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू केले गेले. सव्वीस जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. या दिवशी दिल्ली येथे लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते. सैनिकांचे संचलन, कवायती आणि संपूर्ण भारताचे दर्शन देणारे सांस्कृतिक कार्यक्रमही होतात. शौर्य गाजविणाऱ्या मुलामुलींचा सन्मान केला जातो. देशातील सर्व कार्यालये, शाळा, महाविद्यालये येथेही ध्वजारोहणाचे कार्यक्रम होतात. भाषणे होतात, सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतात. अशा प्रकारे संपूर्ण देशात उत्साहाने प्रजासत्ताक दिन साजरा करतात. म्हणूनच म्हणावेसे वाटते, उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची प्रभात, उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची प्रभात, देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात, देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.